हिल्लाईन पोलीस स्टेशनला काल रात्री अत्यंत गंभीर घटना घडली या अनुषंगानं भारतीय दंडविधान कलम तीनशे सात एकशे वीस बिस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास सहकलम तीस शस्त्र अधिनियम या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे जखमीवरती अग्निशस्त्रातून गोळ्या झाडल्यामुळं हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काय कारण होतं हे मूळ घटना ही द्वारली गावातील एक जमीन आहे त्या जमिनीच्या अनुषंगाने असलेली या बाबतीत आहे ही जमीन ही एकनाथ जाधव या कुटुंबियांची आहे आणि हे मागासवर्गीय दलित बांधवांचं कुटुंबीय आहे तो त्या त्या तर त्या जमिनीच्या अनुषंगानं जुनेच वाद आहेत त्या वादाच्या अनुषंगानं ही घटना घडलेली आहे सर याच्यामध्ये किती राऊंड फायर आलेले आहेत आणि महेश गायकवाड किंवा यांना आपल्या इकडे कशाला म्हणजे दोन्ही एकत्र कसे आलेले या ठिकाणी मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे द्वारली येथील जमिनीच्या अनुषंगानं महेश गायकवाड आणि इतरांवरती इथं तक्रार आली त्या तक्रारीच्या अनुषंगानं दोन्ही गट इथं एकत्र आले आणि त्या दरम्यान इथं आमदार श्रीयुत गणपत गायकवाड हे सुद्धा आले महेश गायकवाड राहुल पाटील आणि यातील फिर्यादी चैनू जाधव हे पी आय यांच्या चेंबरमध्ये बसलेले असताना तिथं आमदार श्री गणपत गायकवाड यांनी अचानकपणे उठून फायर केलेला आहे आणि त्यावेळेस महेश श्री महेश गायकवाड आणि श्री राहुल पाटील यांना गोळ्या लागल्यामुळं ते जखमी झालेले आहेत नेमक्या किती गोळ्या लागल्या याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे परंतु आत्तापर्यंत सहा गोळ्या या जखमींच्या शरीरामधून काढण्यात आलेल्या आहेत अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे आणखी सर्जरी आणि उपचार सुरू आहेत ज्युपिटर हॉस्पिटलला जखमींना ऍडमिट केलेलं आहे आणि त्यांच्या उपचाराच्या अनुषंगानं डॉक्टर शर्थीनं प्रयत्न करीत आहेत म्हणले अटक झाली आतापर्यंत एकूण तीन आरोपीनं अटक केलेली आहे यामध्ये आमदार श्रीयुत गणपत गायकवाड त्यांच्या सोबतचे दुसरे फायरिंग करणारे आरोपी हर्षल केने आणि एक तिसरे एक आरोपी आहेत असे एकूण संदीप सरवनकर असे एकूण तीन आरोपींना अटक केलेली आहे सर गणपत गायकवाड यांच्यावर म्हणण्यात आलंय का आत्मसुरक्षेसाठी मी फायरिंग करण्यात आले माझ्याकडून आत्मसुरक्षेसाठी फायर करणार माझ्या मुला मुलावर हात उचलण्यात आला होता काय तर हे दोन्ही गटाचे लोक उभे होते आणि आरडाओरडा सुरू झाला होता आरडाओरडा सुरू झाल्यामुळं म्हणजे एकमेकाच्या वतीमध्ये ओरडणं सुरू होतं आणि तो गोंधळ नियंत्रित करण्यासाठी पी आय श्री जगताप हे बाहेर आले तिथं कोणालाही मारहाण वगैरे अशी झालेली नाही आहे तशी घटना समोर आलेली नाही आहे परंतु त्या दरम्यान असं स्पष्ट होत आहे आपल्याकडे तसे सी सी डी फुटेजचे अत्यंत भक्कम पुरावे आहेत की गणपत गायकवाड यांनी उठून शांत बसलेल्या महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्या दिशेनं त्यांच्यावरती नेम रोखून फायर केला आणि त्यावेळेस त्या, त्या गोळ्या त्यांच्या छातीमध्ये आणि इतर भागामध्ये लागल्या जे जखमी आहेत ते पी आय यांच्या चेंबरमध्ये जे सी सी टी व्ही डिस्प्ले आहे त्या डिस्प्लेकडं पाहत होते की बाहेरची काय परिस्थिती आहे म्हणून त्यामुळं जखमीकडून कुठलीही चिथावणी किंवा कुठलीही असं शाब्दिक चकमक किंवा कुठलंही असं कारण तिथे दिसून येत नाही त्यांनी स्पष्टपणे शांतपणे आणि ठरवून महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावरती फायरिंग केलेलं आहे असं बोललं जात आहे की वैभव गायकवाड जे आहेत ते नाही वैभव गायकवाड तर अगोदरच पोलीस स्टेशनला होत नाही त्यानंतर महेश गायकवाड आलेले आहेत आणि मग नंतर आमदार पण आलेले आहेत असे घटनाक्रम आहे तिथला आणि त्यामध्ये त्यांना प्रवेश देण्याचं कारणच नाही की सातत्यानं आतमध्ये येत आहेत बसतायत असं स्पष्ट दिसतंय यामध्ये इलेक्ट्रॉनिक इव्हिडन्स सरकमस्टन्शियल इव्हिडन्स अत्यंत भक्कम आहेत आणि हा कोणाचा प्रयत्न ठरवून आणि कुठल्याही चिथावणी शिवाय केल्याचं स्पष्ट झालेलं रिवाल मधले गोळ्या संपल्याच्या नंतर पीआय जगतात ते काही कामानिमित्त बाहेर आले होते गोंधळ झाला आत आल्याच्या नंतर दुसऱ्या रिवालने ती गोळी मारणार होती त्यावेळेस त्यांनी त्या रिवालच्या घोड्याला हात लावला असे एक माहिती मिळते तर त्यामध्ये दे त्यांनी घोटाला जखम झाली असं काय आहे माहिती मिळत त्यामध्ये